हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉग्समध्ये. कामावरनं आलो मी आणि डीमार्टला आलो, जरा घरचं सामान वगैरे सर्व घ्यायचं होतं म्हणून.
हां, ती वाली घे ना, डायरेक्ट चिवडा घे ना हवा तर.
तर ममता आणि माझं घेणं चालू आहे.
अजून शॉपिंग घेणं चालू आहे, अजून ममता घेते बघा. काय एवढं ट्रॉली घेऊन झालं तरी ममता अजून घेतेच आहे. कधी होणार ममता तुझं घेऊन? हे डिओ पण नाही कुठला घेऊ आता, मी डिओ चॉईस करतोय मंडळी.
चेतन ना.
मंडळी फायनली डबा चेंज करायची वेळ आली आहे. खूप दिवस डबा वापरत होतो, सजेशन्स पण आल्या बदला बदला, म्हणून आता डबा बदलताय बघा. स्टीलचा डबा आता घेत आहे, प्लॅस्टिकचे डबे झाले वापरून.
फायनली आमची शॉपिंग झाली आहे, सर्व घेतलंय मी, तरी पण अजून राहिलंय माझं घ्यायचं, घेतलंच नाहीये.
हम्म, हम्म.
चेतनला मस्तपैकी मी साडेबारा हजारला आज जरा इकडे हे केलेलं आहे.
हा बोल. हो मंडळी, आजचा जरा जास्तच झालंय शॉपिंग,
हा, तरी राहिलं माझं घ्यायचं माहिती
तरी अजून घ्यायचं राहिलं बघा. हे बघा, हे बघा, ममता बोलते अजून घ्यायचं होतं, एवढं सगळं भरलं आहे. <laughs> ममताची मजा बघा. ठीक आहे, जातो आता आम्ही घरी, लेट झाला ना खूप. अनामिका पण वाट बघत असेल.
अनामिका वाट बघत असेल तेच ना. चला.
चला, बाहेर पण पावसाचं वातावरण आहे मंडळी, हे बघा.
आता कामावरनं सुटलो आणि मार्केट लागलं होतं, बाजार भरला होता, तर बोललो काहीतरी भाज्या वगैरे घेऊन जातो. ममता काहीतरी आज बनवणार आहे, तुम्हाला दाखवतो मी काय बनवणार आहे ते स्पेशल.
बघा मंडळी, मी कामावरून आलो आणि इथे काहीतरी वेगळा मेनू आज बनवायचा. मी बाजारातून घेऊन आलो होतो बघा भाज्या वगैरे. ते बघा इथे नूडल्स आज बनवणार आहे ममता. नूडल्स आणला होता मी, तर मग आज विचार केला तेच बनवूया. <clears throat> इथे आता शिजून घेतलेत ममताने नूडल्स. आणि इथे बघा ते कट करते आता ते भाज्या सगळ्या.
हम्म.
इकडे कोबी, गाजर, शिमला मिरची आणि ही कांद्याची पात, आणि ते कांदा पण आहे कट करून ठेवलाय. असा आजचा मेनू आहे मंडळी, कसं वाटतं तुम्ही सांगा नक्की. आणि हे बघा आता मसाला घेऊन आलाय मंडळी.
हम्म, हे बघा, हा बघा.
हा मला हक्का नूडल्स किंग सेजवान दोन आणले ते.
अजून एक पॅकेट आणले ते दोन आणले पॅकेट चेतनने. आता हे मी कांदा घातलाय, त्यानंतर कांदा, शिमला मिरची आणि गाजर घातले आहे.
हे काय काय घातलंय ममता याच्यामध्ये तू? कांदा, शिमला मिरची आणि गाजर आहे.
अजून हे घालायचं आहे बघ, कोबी आणि हे.
आणि हे घालायचं बाकी आहे कोबी आणि हे आहे कांदा पात.
हम्म. हम्म, ते जरा एक आता जरा मी हे करून घेते, जरा मस्त मुरू देत ना चांगलं, तरच ते हे होणार.
येस,
काय आता मस्त झालं की लगेच दाखवते काय थोड्या वेळात, दहा पंधरा मिनिटं थांबा.
हो ओके. हे बघा आता त्याच्यामध्ये ममताने कोबी पण घातला आहे, तेल घातलं आहे, तेलावरती फ्राय करून घेते. ते कांदा पात घालायची बाकी आहे आणि नूडल्स घालायचे बाकी आहेत आणि हा मसाला.
येस.
हे नूडल्स आधी शिजवून घेतलेत गरम पाण्यामध्ये.
हम्म, ते काय गरम पाण्यात घालायचे असतात, ठेवायचे जरा सात आठ मिनिटं वेळा नाही दहा मिनिटं.
हो
आपल्यावर आहे, तुम्हाला जेवढं कच्चं पाहिजे, तुम्हाला जेवढं शिजलेलं पाहिजे.
आता बघा हे पण घातलंय ममताने, कांदा पात पण घातलाय. हो आपल्यावरती आहे, केवढं ठेवायचं आहे कच्चं, केवढं भाजून घ्यायचं आहे ते आपल्यावरती आहे. मंडळी नूडल्स खायला आता नूडल्स रेडी झालेत आपले. आणि ते बघा ममताने सुरुवात केली, मी पण आता सुरुवात करतो. तर या सर्वांनी नूडल्स खायला मस्त असं यम्मी. आणि हे बघा
आमचे एक कस्टमर त्यांच्या कामातून आता आज रिटायर झाले, म्हणून त्यांनी आम्हाला थोडी पार्टी दिली आणि आम्ही त्यांचा पण सत्कार केला.
देवाने पण मला साथ दिली की बाबा काम करू नको, तू आज रजा घे, रजा दिलेली आहे. एकदम प्रश्न.
इकडे बघा सर.
धन्यवाद.
आज तर ममताने पूर्ण जेवणच दिलं होतं डब्यामध्ये, डाळ भात सगळंच दिलं होतं बघा.
या मंडळी जेवायला सर्वांनी, या सर्वांनी जेवायला या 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 या. पैसे नाही ना म्हणून. आता आलोय बाजारात.
उद्या रक्षाबंधन होतं म्हणून आम्ही अ, खरेदी करायला आलो बाजारात.
बाजार मार्केट बघा किती भरलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. बघा किती मार्केट भरलेलं आहे ते. हे बघा किती मार्केट भरलेलं आहे ते. आम्ही आता आलो इकडे घ्यायला, ममता आणि मी. कुठे गेली ममता? आणि ममता बघा इकडे आहे. बघा ममता आली इकडे. ती बोलते लॉक चल रहा है, तिला काय माहिती आपण शूटिंग करतोय ते.
हा, कुठे आहे रे दुकान, कुठे आहे?
हे काय इथे गर्दी सुटली आहे बघ. आम्ही काहीतरी स्वीट्स वगैरे घेतो मंडळी. तर मंडळी आम्ही आता इथून स्वीट घेतलंय. बघा कसं मस्त असं दुकान आहे, अंबिका स्वीट्स.
ए, दिले का पैसे? घेऊन चल ना आधी, नंतर.
गर्दी बघा. आणि हे बघा मंडळी, आता आम्ही इथून बघा किती गर्दी आहे ती आज. हे बघा सर्व स्वीट घेण्यासाठी वगैरे बघा किती उभे आहेत लोक. बघा किती लोक उभे आहेत ते स्वीट घेण्यासाठी आज. आणि ममता इकडे बघा, इथे राख्या घेते ममता. ममता राख्या चॉईस करते. मी पण आता राखी घेणार आहे.
ए, मी घेते दादासाठी.
ममताने बघा ही राखा चॉईस केली. जरा अजून घे ना दुसरी दादासाठी. बघ ही घे, ह्याच्यातली नको. बघा काकांची भांडणं चालू आहे तिथे. ते बोलतात पैसे दिले, ते बोलतात नाही दिले. बघा मंडळी,
तुला बघते आता.
मला ही घे बघ रुद्राक्ष.
घे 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 घे.
हे कैसे आहे अंकल? अंकल हे कैसे आहे? किंवा मीना एक बांधेल. मीना मीनाने घेतली आहे का? बघा मंडळी, ही राखी चॉईस केली आम्ही. ही दादासाठी आणि माझ्यासाठी या दोन केल्या.
पोपट दादा पण आहे ना, घेऊन ठेवते ना.
हा हे बघा दोन राख्या ममताने चॉईस केल्या आहेत माझ्यासाठी.
पोपट दादा आहे
हो. अंकल आपने प्राइस बढ़ा दिया. अंकल अंकल हंड्रेड हंड्रेड कर दो ना, सौ रुपया ओनली.
चल घे बेटा.
मंडळी आमच्या आता राखी घेऊन झाली आहे, तर आम्ही चाललो आहे. बघा कसा पाऊस पडला आहे आणि आज स्टेशनला कसं वातावरण आहे ते.
अजून काय घ्यायचंय? घ्यायचं गिफ्ट.
मनीषाला बघूया काहीतरी, तिथे ड्रेस बघूया काहीतरी बघूया. मी पण काहीतरी गिफ्ट घेतो आता बहिणीसाठी, बघूया. हे हे बघा इथे पण भरलेलं आहे मस्त असं मार्केट असं भरलेलं आहे. राख्या आहेत मंडळी. आम्ही चाललोय आता,
निरंजन वगैरे देऊया का मनीषाला?
चालेल.
त्या दुकानात बरोबर नसेल ना.
आम्ही जरा फ्रूट घेतोय मंडळी. हे बघा फ्रूट आहे.
हे कसं आहे?
मस्त असं मार्केट भरलेलं आहे मंडळी आपला. बघा असं मार्केट भरलेलं आहे आपलं पूर्णपणे. आणि ममताने ड्रॅगन फ्रूट चॉईस केला आहे. ते नाही बोलतायत आता. बघा मंडळी, ममताची बार्गेनिंग चालू आहे, तिने फ्रूट घेतला आहे इकडे. चल ठीक, thank you. आम्ही आता जातो आता पुढे.
ए, उसाचा रस पिऊया का?
काय आम्ही आता उसाचा रस प्यायला आलोय मंडळी. ममता पण पिते आणि आम्ही पण आता काहीतरी गिफ्ट बघतो, बघूया काय ममता. आपण पण आता काहीतरी गिफ्ट बघूया जरा.
राख्या होते तिथं.
मग मस्त राख्यात बघ इकडे किती भारी भारी, म्हणून घाई नाही करायची आधी घ्यायची पटकन.
कोण नाही देणार दहा रुपयाला.
हे बघ इथे पण राख्या आहेत ममता.
दहाला कोण नाही देणार. चल.
बघा मंडळी मार्केट किती भरलेलं आहे ते कपड्यांच्या मार्केटमध्ये. ते भरपूर सारे कपडे लागले आहेत बघा.
लई भारी आहे मनीषा.
ममता काहीतरी चॉईस आणि ममता पण काहीतरी चॉईस करते. बघा मंडळी. आणि इकडे बघा कशी ट्रॅफिक लागली आहे. बघा ट्रॅफिक जाम झाली आहे इकडे. पण चॉईस करतोय मनीषासाठी, बघूया. समजत नाही कुठला घ्यायचा, पण आता बघूया चॉईस करतोय. बघा इथे मस्त अशा वेगवेगळ्या प्रकारचे कपडे आहेत. हे लेडीज वेअर आहे, पुढे पण आहे बघा किती मोठं. बघा ममताने चॉईस केलं आहे मनीषासाठी, आम्ही घेतोय मिकी माऊस मिनी आहे ती मिनी. आता अजून एक आम्ही चॉईस करतोय, कारण माझी अजून एक बहीण आहे मीना, तिच्यासाठी घेतोय. तर चॉईस करतोय तिच्यासाठी पण, मनीषासाठी तर घेतलंय आम्ही. आणि बघा मीनासाठी आम्ही हे चॉईस केलं आता. कसं वाटलं तुम्ही पण सांगा मंडळी. हम्म, हे बघा हे चॉईस केलं आहे मीनासाठी, कसं वाटतंय तुम्ही पण सांगा. <laughs> आणि आता बघा मंडळी, तरी चॉईस करते जरा, बांगड्या वगैरे बघते, बघूया कशा वाटतात त्या बांगड्या. हे बघा बांगड्या, ममताला हा चुडा पसंत आलाय, ते आता बघते. आणि हे बघा हे चॉईस केलंय ममताने, दाखवा ममता जरा.
मंडळी आमचं आता घेऊन झालं, आता आपण चाललो आहे घरी. नमस्कार मंडळी, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉग डेली ब्लॉगमध्ये. आज आज आहे रक्षाबंधन आणि आज उठलो आणि सगळी कामं पण आटपली, पूजा वगैरे झाली माझी. आज माझी बहीण आली आहे, मनीषा. हाय. झाली आज. आता आम्ही राखी बांधायचं आता चालू आहे आमचं.
आणि मी रांगोळीची वाट लावलेली आहे.
आणि ममता बघा,
आणि मी रांगोळीची वाट लावलेली आहे.
ममता बघा काय बोलते, रांगोळीची वाट लावली बोलते.
कमळाचं काय वेगळंच झालं.
इकडे बघा तयारी झाली आता. आता आम्ही राखी बांधणार आहे.
आता निरंजन लावते जरा.
हे बघा इथे असं सजवलं आहे, रांगोळी वगैरे काढली आहे इकडे मनीषा आणि ममताने.
हम्म.
आणि ते स्वीट हे बघा, ही राखी चॉईस केली आहे. कशी वाटते तुम्हाला पण सांगा मंडळी. ही एक बांधणार आहे आणि ही एक चॉईस केली आहे. दोन राख्या चॉईस केल्या, दोन राख्या बांधणार आहे.
काय नाही काय वरती
हो फॅन आहे, फॅन बंद. चला मंडळी आता राखी बांधून घेतो आम्ही.
आणि इकडे बघा देवाला पण ममताने राखी बांधली आहे.
नसणार मग त्यांच्याकडे. आता मंडळी मी पण आलो जरा खायला घेऊया म्हणून हॉटेलमध्ये आलो आहे.
आज काहीतरी विचार केला बाहेरूनच काहीतरी मागूया म्हणून मी ऑर्डर द्यायला आलो स्टेशनला.
ऑर्डर दिली आहे बिर्याणी, झाला की मग आता जाईन मी. आज मला बाहेरूनच खाऊया, बहीण पण आली आहे. तर तुम्ही सेलिब्रेट करताय की नाही? इथे बघा मंडळी किती गर्दी आहे ती. हे बघा सगळे रक्षाबंधनसाठी चाललंय मंडळी. बघा किती गर्दी आहे ती बघा. सगळे आज भाऊ चालले आहेत रक्षाबंधनसाठी, त्यामुळे गर्दी आहे इकडे भरपूरच. मी जाऊन आलो आणि पार्सल घेऊन आलो आणि इकडे पण ऑर्डर दिली आहे, मनीषाने ऑर्डर दिली आहे.
असो ठीक आहे.
ॲक्च्युली काय झालं, ममताला खायचं होतं पनीर चिली, पण तिने ऑर्डर दिली इडली चिलीची. तर जाऊ दे आता, आम्ही खातोय ते. आणि गर्दी पण खूप होती स्टेशनला, म्हणजे बघितली ना तुम्ही. तर आत्ताच आलो, तर आम्ही खायला बसलोय. बघा हे मागवलं आहे, बघा इकडे मागवलं आहे हा बिर्याणी, व्हेज बिर्याणी मागवली आहे. आणि ते बघा ही इडली चिली ही पा मागवली आहे. आणि आम्ही बसलोय सर्व खायला. तुम्ही पण या मंडळी खायला. ममता का आता इडली चिली?
तिकडे
मला इडली चिली पाहिजे, मला इडली चिली पाहिजे.
पनीर
या सर्व मंडळी तुम्ही पण खायला.
चांगली लागते पण.
आता जेवण वगैरे झालं आमचं, कामं पण सर्व आटपली, कपडे वगैरे मशीनला लावून झाले, सुकायला पण घातले. आणि इकडे बघा काय चालू आहे, मनीषा ममताच्या हातावर मेहंदी काढते. हे बघा ते कोण घेऊन आलो ना, आता मेहंदी काढते. इकडे काढली आहे ममताने ऑलरेडी हातावरती.
बोटं रंगवायची राहिले फक्त.
बोटं रंगायची राहिली. आता या हातावर मनीषा काढते.
मस्त काढते मेहंदी, खूप छान. खूप दिवसापासून मी काढायचं काढायचं म्हणून राहिले होते.
खूप छान अशी डिझाईन काढली. असं दाखव ना आडवं करून डिझाईन, मागच्या बाजूची दाखव डिझाईन.
काय ते मी काढली आहे.
हे बघा अशी डिझाईन काढली. हां त्या हातावर मनीषाने काढली आहे बघा, मस्त.
आणि
हे इथे नाव पण लिहिलं आहे, सी लिहिलं आहे ना,
आणि पण मनीषा कुठे लिहिले ग?
नाही लिहिलंय मग.
मग ते दिसलं मला.
नाही नाही, हा नीट आहे ग. सी इकडे, सी खाली इकडे, इथे सी इकडे नंतर.
आता आता असं चालू आहे मेहंदी काढायचं.
हम्म
आणि अनामिकाचं बघ काय चालू आहे इथे, ही मस्तपैकी अंग वगैरे साफ करते.
समजून खाल्लं चालेल.
असले बघ कशी मस्त आंघोळ करत. तिचा पण पिंजरा वगैरे धुतला आहे इकडे. कसं आटपते मंडळी. बघूया इव्हनिंगला आम्ही.
आणि दादा पण आले. आम्ही इव्हनिंगला दादांकडे आलो ममताच्या, तिथे पण रक्षाबंधन झालं आमचं.
चार जायचं.
चार कशाला उगा?
तो धागा का
चाराचे सहा, सहाचे आठ.
ना?
सुटतंय ते पायाच्या मुळे सुटतंय.
हम्म, वा. सगळं हात येतं.
किती झाले? तीनच ना?
असं का तिला बांधू दे गाठ.
मला वाटलं व्हिडिओसाठी बोलते असं का?
किती बघा किती.
फोटो काढ.
काम चालू आहे आतमध्ये.
मी पण तुला पाठवते नेमकं बघ तर.
और अभी है ममता की पाड़ी.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम सुखादयाची, सर्वांगी सुंदर.
हा दोन मिनिट. लाडकी बहीण.
वाय वाय.
वाय, मला वाटलं वाय.
ते पानखेडे जवळ येते तर.
ती कोणातर्फे?
सर्वांच्या हातच्या राख्या बघा.
माझी.
त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. मंडळी, माझा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
आलो जेवायला सर्वांनी.
नवीन कोण असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा माझं चॅनल Kokani.chetan. चला बाय मंडळी, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.